घरातले घर काम आवरीते घाई घाई, घरातले घर काम आवरीते घाई घाई. भाऊबीजेच्या सणाला मायाराला जाते बाई, जाते मायाराला बाई, जाते मायाराला बाई. मायाराची वड लागली ग मला बाई, मायाराची वड लागली ग मला बाई. बालपणाच्या आठवणी येत्या माझ्या डोळ्यापुढं, बालपणाच्या आठवणी येत्या माझ्या डोळ्यापुढं. जाते मायाराला बाई, जाते मायाराला बाई, भाऊबीजेच्या सणाला जाते मायाराला बाई. मा माझ्या मायाराच्या वाट लई मोठे मोठे घाट, माझ्या मायाराच्या वाट लई मोठे मोठे घाट. भाऊबीजेच्या सणाला वाट पायी माझा भाऊ, भाऊबीजेच्या सणाला वाट पायी माझा भाऊ. जाते मायाराला बाई, जाते मायाराला बाई, भाऊबीजेच्या सणाला जाते मायाराला बाई, जाते मायाराला बाई, जाते मायाराला बाई. मायरा ग गेल्यावर मायराची वाट बाई चुकले ग घाई घाई, मायराची वाट बाई चुकले ग घाई घाई. पाहते ग इकडे तिकडे कुणी दिसेना ग बाई, पाहते ग इकडे तिकडे कुणी दिसेना ग बाई. पाखराची किल बिल ऐकू येई माझ्या कानी, पाखराची किल बिल ऐकू येई माझ्या कानी. पाखराला आली वाचा पक्षी बोल काही काही, पाखराला आली वाचा पक्षी बोल काही काही. दारामंदी उभा वाट पायी तुझी आई, दारामंदी उभा वाट पायी तुझी आई. भाऊबीजेच्या सणाला जाते मायाराला बाई, जाते मायाराला बाई, जाते मायाराला बाई. मायारा ग गेल्यावर कुरगळी ती माझी आई, मायारा ग गेल्यावर कुरगळी ती माझी आई. सासरी ग करते काम शिनबाग माझा गेला, सासरी ग करते काम शिनबाग माझा गेला. जाते मायाराला बाई भाऊबीजेच्या सणाला, जाते मायाराला बाई, जाते मायाराला बाई. भाऊबीजेच्या दिवशी थाटामंदी लाया, भाऊबीजेच्या दिवशी माझ्या थाटामंदी लाया. वावाळी ते भाऊराया, वावाळी ते भाऊराया, वावाळी ते भाऊराया, पाठीचा ग भाऊराया. धन्यवाद.